नमस्कार, माझं नाव सागर गजानन गुरव. मी हरिहरेश्वर देवस्थानमध्ये पुजारी म्हणून कार्यरत आहे. आजचा दिवस श्रा श्रावण सोमवार आहे. आजचा पहिला दिवस आहे श्रावणातला आणि आपल्या या हरिहरेश्वर क्षेत्राबद्दल मी थोडीशी माहिती तुम्हाला देणार आहे. आपल्या हरिहरेश्वर मंदिरामध्ये दोन मंदिर आहेत. मुख्य मंदिर आहे ते कालभैरव आणि हरिहरेश्वराचं. पहिलं दर्शन आपण कालभैरवांचं घेतो. कालभैरव म्हणजे शंकराचाच अवतार. शतघ्न दैत्याचा वध करण्यासाठी शंकराने इथे कालभैरवांचा अवतार घेतलेला आहे. त्यामुळे इथे शा कालभैरवांना सर्वश्रेष्ठ असल्याचा मान या भै शंकरांनी कालभैरवांना दिलेला असल्यामुळे प्रथम दर्शन आपण कालभैरवाचं घेतो. कालभैरवाच्या मंदिरामध्ये दोन मूर्ती आहेत, श्री कालभैरवनाथांची आणि आई योगेश्वरी मातेची. प्रथम आपण इथलं दर्शन घेतल्यानंतर बाजूचं जे मंदिर आहे ते हरिहरेश्वराचं आहे. हरिहरेश्वर म्हणजे ब्रह्मा, विष्णू, महेश आणि पार्वती असं चार लिंग रूपाने इथं स्वयंभू प्रकट झालेलं आहे. आणि या स्थानाची जी महती आहे ती अगस्त्य मुनींना स्वतः त्यांनी इथं दर्शन दिलेलं आहे. अगस्त्य मुनींनी या देव या स्थानाची स्थापना केलेली आहे. या आपल्या हरिहरेश्वरमध्ये या कालभैरव आणि हरिहरेश्वराचे दोन तीन उत्सव असतात. त्याच्यात कार्तिकी एकादशी, महाशिवरात्री, त्याच्यानंतर कालभैरव जयंती आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे श्रावणी सोमवार. श्रावण महिना जो असतो या कालावधीमध्ये अनेक भक्तगण इथे दर्शनासाठी येत असतात. कालभैरव आणि हरिहरेश्वर हे पेशव्यांचं कुलदैवत आहेत, परंतु महाराष्ट्रामध्ये अनेक लोकांचं मरज हे कुलदैवत असल्यामुळे श्रावण सोमवार श्रावणी महिन्यामध्ये श्रावण महिन्यामध्ये अनेक लोक भक्तगण या क्षेत्रासाठी दर्शनासाठी येत असतात. आज नवीनच आता उपक्रम आजच चालू झालेला आहे आमच्या इथे हरे श्रावणात या ट्रस्टीने म्हणजे संस्थेतर्फे येणाऱ्या भक्तगणांना जसं शिर्डी बालाजी या ठिकाणी जसा लाडू प्रसाद वगैरे मिळतो तसंच याही ठिकाणी आता लाडू प्रसादाचं सुद्धा वितरण आजपासून चालू केलेलं आहे. अशी माहिती आपल्या हरिहरेश्वराची आहे.